नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आता चर्चेतला एक महत्वाचा सब्जेक्ट आहे बघा, करंट अफेअर मध्ये चालू असणारा मालदीव वर्सेस भारत एक विवाद सुरू आहे, त्याच्याबद्दल आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्की तो वाद का सुरू आहे, म्हणजे मालदीव आणि भारतामध्ये नक्की काय प्रॉब्लेम चालू आहेत, याचा परीक्षेच्या दृष्टीने काय महत्व असणार आहे किंवा परीक्षेसाठी काय प्रश्न बनू शकतात या प्रकरणावरती, तर आपण त्याची चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बघा, मराठीमध्ये एक म्हण आहे की स्वतःच्या पायावरती स्वतः कुऱ्हाडी मारून घेणं, बरोबर. मालदीवने तर याच्या पुढे जाऊन गेलंय, कुऱ्हाडीवरतीच पाय मारल्यासारखी परिस्थिती आहे मालदीवची. की सिच्युएशन नक्की काय आहे किंवा मालदीवचा आणि भारताचा जे काही वाद सुरू झाला हे नक्की कशावरून सुरू झालेला आहे किंवा काय सिच्युएशन आहे हे आपण समजून घेऊया. ठीक आहे. बघा, मालदीव आणि भारत हा जो काही वाद सुरू झाला ना, हा वाद झाला कुठून, सुरुवात कुठून झाली याची, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लक्षद्वीपच्या भेटीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी होते. त्यांनी काही फोटो शेअर केले एक्स वरती. एक्स म्हणजे आताच एक्स आहे, पण पूर्वीचं आपलं ट्विटर जे एलॉन मस्कने विकत घेतलेलं आहे. एक्स वरती त्यांनी व्हिडिओ शेअर केले, काही फोटो शेअर केले. त्याच्यानंतर असं चाललं की बॉयकॉट मालदीव हे ट्रेंडिंग वरती आलं आणि लक्षद्वीप हे सर्च मध्ये सगळ्यात टॉपला दिसायला लागलं पर्यटनाच्या बाबतीमध्ये. असं का घडतंय, मालदीव देश नक्की आहे कुठे, ह्या सगळ्या गोष्टी अशा घडायला लागल्यात की मालदीवच्या अपोजिट सगळ्या गोष्टी चालल्यात. भारताचा एक बॉयकॉट मालदीव ही ट्रेंडिंग सुरू झालेली आहे भारतामध्ये, आता हे सध्या ट्रेंडिंग वरती आहे, बरोबर. हे सगळं का चालतंय हे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न असणार आहे. मोदी लक्षद्वीपला जातात, तिथून ते फोटो शेअर करतात, ओके, म्हणजे समुद्रकिनारी बसून वगैरे, लक्षद्वीप हे समुद्रकिनारी फिरण्यासाठी सगळ्यात बेस्ट वगैरे आहे असं ते म्हणतात, ठीक आहे. आणि याचा इफेक्ट मालदीवरती होतो. ही स्टोरी नक्की काय हे पण समजून घेणार आहे आणि सोबतच मालदीवची हिस्ट्री सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, बघा, हे सगळं घडलं 4-5 दिवसांपूर्वी. मोदी गेले लक्षद्वीपमध्ये, तिथे त्यांनी फोटो काढले आणि शेअर झाले. हा वाद सुरू होतो कधी की मालदीवचे नवीन राष्ट्रपती बनलेले आहेत मोहम्मद मोइज्जू. मोहम्मद मोइज्जू नावाचे मालदीवचे नवीन राष्ट्रपती आहेत. परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला हा महत्वाचा विषय असणार आहे, कारण चर्चेतला विषय आता मालदीव आहे. तर मालदीवचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? मोहम्मद मोइज्जू हे सध्याचे राष्ट्रपती आहेत. हे अँटी मोदी आहेत पहिल्यापासूनच. त्यांनी जो त्यांचा निवडणूक कॅम्पेन चालवलेला होता, त्या निवडणूक कॅम्पेनमध्येच त्यांनी भारताची जी काही थोडीशी आर्मीची फोर्स आहे मालदीवमध्ये, ती परत पाठवून देणार, त्यांना आम्ही भारतामध्ये परत पाठवणार वगैरे अशा काही कमेंट तिकडे केलेल्या होत्या. त्यांच्यावरतीच ते निवडणूक जिंकलेले होते, समजताय. म्हणून आता हा वाद सुरू झाला की ते निवडून आल्यानंतर भारतामध्ये आणि मालदीवमध्ये कसे संबंध होते बघा. आतापर्यंत भारतात म्हणजे जे काही मालदीवमध्ये राष्ट्रपती झाले ते सर्वप्रथम भारतामध्येच येतात. म्हणजे प्रथम राष्ट्रपती झाल्यानंतर पहिली जर का कुठला परकीय दौरा म्हणजे परदेशी दौरा असेल तर तो भारताचा असायचा मालदीवचा. या मोहम्मद मोइझूने काय केलं बघा, हे पहिल्यांदा गेले टर्कीला आणि 2 दिवसापूर्वी गेलेले आहे चीनला. ओके, आता हे मालदीव आहे कुठं नक्की त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की काय सिच्युएशन आणि किती महत्वाचं आहे. आपण हे म्हणू शकतो की हा भारत आहे, मी दक्षिण भारत दाखवलाय, हा दक्षिण भारत आहे, इथं लक्षद्वीप बेट आहेत आणि इथे खाली असं त्याच्याच खाली मालदीव आहे आणि इकडे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे इथे श्रीलंका आहे. ठीक आहे, तर मालदीव ते भारत हा जो डिस्टन्स आहे की नाही, हा जो डिस्टन्स आहे हा साधारणतः 1 तासाच्या अंतरावरती आहे. 1 तासाच्या अंतरावरती हे मालदीव आहे. मालदीव हा जो देश बघतोय आपण हा 1200 बेटांचा देश आहे. किती बेटांचा? परीक्षेसाठी इम्पॉर्टंट राहणार. 1200 बेटांचा हा देश. आणि आपला लक्षद्वीप ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 36 बेटांचा हा लक्षद्वीप आपला बनलेला आहे. याची राजधानी इकडे कवरत्ती आहे. लक्षद्वीपची राजधानी कुठली आहे? हे लक्षद्वीप आहे. याची राजधानी कुठली? कवरत्ती. हा परीक्षेसाठी इम्पॉर्टंट मुद्दा राहणार आहे, कारण आता ट्रेंडिंग मध्ये आहे लक्षद्वीप, म्हणजे पर्यटनासाठी अतिशय महत्वाचा भाग म्हणून लक्षद्वीपकडे आता बघितलं जात आहे. मालदीव हा पहिला होता म्हणजे 2-4 दिवसापूर्वी, पण आता सध्या ट्रेंडिंग मध्ये कोण आहे? लक्षद्वीप आहे. मालदीवला हटवण्याचं काम झालंय, ते कशा पद्धतीनं झालं, का झालं हे आपण समजून घेणार आहे. काही डिप्लोमॅटिक पार्ट आहे त्याच्यामध्ये, राजकारणाचा भाग आहे, तेही समजून घेणार आहे. बघा आता हे मोहम्मद मोइझू हे राष्ट्रपती बनल्यानंतर ही सगळी सिच्युएशन सुरू झाली. लक्षद्वीपच्या इथून भांडणं कशी सुरू झाली बघा. लक्षद्वीपचे जे फोटो मोदींनी शेअर केले त्यांच्या एक्स अकाउंटवरती, त्याच्यानंतर मालदीवचे जे काही मंत्री आहेत, 3 मंत्री आहेत मालदीवचे, त्या तिन्ही मंत्र्यांनी काय केलेलं आहे, एक्स वरतीच म्हणजे ट्विटरवरतीच म्हटलं मोदींना जोकर म्हटलं. ठीक आहे, मोदींना जोकर म्हटलं गेलं. आणि दुसरी गोष्ट, इस्रायलचे कठपुतळी बाहुली म्हणतो आपण, तशा बाहुली म्हणण्याचं काम ह्या मंत्र्यांनी केलं मालदीवच्या. हा तुमच्या माहितीसाठी लक्षात घ्या, maladiv सरकारने ह्या तिन्ही मंत्र्यांना काय केलेलं आहे, सस्पेंड केलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे त्यांना किती प्रॉब्लेम झालाय की नाही हे आपण समजून घेणार आहे. हे असं का केलं त्यांनी स्वतःच्या मंत्र्यांना? ही पहिली गोष्ट असेल जगातली अशी की दुसऱ्या बाहेरच्या देशातल्या एका व्यक्तीला काहीतरी बोललं जातं, पंतप्रधानांना दुसऱ्या देशाच्या, आणि स्वतःच्या देशातल्या मंत्र्यांना सस्पेंड केलं जातं, निलंबन केलं जातं त्यांचं. ही अशी पहिली गोष्ट असू शकते, समजताय? हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे भारताची पॉवर ही जगामध्ये काय आहे हे आपल्याला याच्यावरून दिसून येतं. बघा आता आपण परीक्षेच्या दृष्टीने काही गोष्टी समजून घेऊयात. ही स्टोरी तर सुरू झाली, मोहम्मद मोइझूंचा आपण बघतोय की ते राष्ट्रपती झाले. राष्ट्रपती झाले होता ते कुठल्या पक्षाचे आहेत हे सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं असणार आहे. त्यांचा पक्ष आहे पीपल्स नॅशनल काँग्रेस.
पीपल्स नॅशनल काँग्रेस नावाचा पक्ष आहे, ही पार्टी आहे तिथली, त्या पार्टीचे ते म्हणजे व्यक्ती आहेत, लक्षात घ्या. आणि आता सध्याचे ते मोहम्मद मोइजू हे राष्ट्रपती आहेत. क्लिअर? आता इथून पुढे आपण थोडंसं समजून घेऊयात की इथले फोटो त्याच्यावरती कमेंट कोणाच्या आल्या, मालदीवच्या मंत्र्यांच्या आल्या. त्याच्यामुळे मग भारतामध्ये एक ट्रेंड सुरू झाला की बॉयकॉट मालदीव, म्हणजे मालदीवला जाऊ नका. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हा 2 दिवसच सगळ्या गोष्टी झाल्या, 2-3 दिवस झाले ते सगळं सुरू होऊन. मालदीवमध्ये हॉटेल बुकिंग जी भारतातून झालेली होती, 8,000 लोकांनी एका दिवसात आपलं हॉटेल बुकिंग कॅन्सल केलंय. दुसरी गोष्ट, मालदीवला जाण्यासाठी जे फ्लाईट असतात त्याचं तिकीट 2,500 लोकांनी एका दिवसात कॅन्सल केलंय. ओके, म्हणजे त्यांच्या इकॉनॉमीवरती किती फरक पडतोय हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मालदीवची जर स्टोरी समजायचं झालं तर मालदीवची जी लोकसंख्या आहे ही 5 लाख आहे. मी अख्ख्या मालदीव देशाची बोलतोय बरं का, पूर्ण देशाची लोकसंख्याच 5 लाख आहे. ठीक आहे. आणि या 5 लाखापैकी 40% जनता ही त्यांची त्यांच्या राजधानीमध्ये राहते. आता इथं प्रश्न येतो की महत्वाचा करंट अफेअरसाठी, जसं आपण बघतोय की मोहम्मद मुइज्जू हा करंट अफेअर प्रश्न बनेल, त्यांची पार्टी हा करंट अफेअर प्रश्न बनेल. इथे देश आणि त्याची राजधानी बघतो ना आपण, त्याच्यामध्ये तुम्हाला तिथल्या देशाची म्हणजे मालदीवची तुम्हाला राजधानी विचारली जाऊ शकते. त्याच्या राजधानीचं नाव आहे माले, लक्षात ठेवा माले. आणि मालेमध्ये 40% जनता राहते, म्हणजे 2 लाखच्या आसपास साधारणतः तिथली लोकसंख्या आहे मालेची. आणि महत्वाचं म्हणजे भारतातून दरवर्षी 2 लाखापेक्षा जास्त पर्यटक हे मालदीवला जात असतात. आता हे सगळं प्रकार गेल्यानंतर आपल्या पंतप्रधानांना ते पार्टी वगैरे जाऊ दे, सोडू द्या, बीजेपी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्या, पण आपल्या देशाच्या पंतप्रधानांना ज्यावेळी जोकर बोललं जातं, कठपुतळी बाहुली बोललं जातं, त्याच्यानंतर मग लोक जातील का, तर नाही जाणार 100%. म्हणून तो आता एक ट्रेंड चाललाय की बॉयकॉट मालदीव. ओके, आता एवढं मोठं नुकसान त्यांच्या इकॉनॉमीचं होणार आहे. त्यांची इकॉनॉमी थोडीशी समजून घेऊ. इकॉनॉमी काय आहे त्यांची, की जे काही उत्पन्न त्यांच्याकडे होतं ते 25% उत्पन्न हे त्यांचं पर्यटनावरती अवलंबून आहे. आणि महत्वाचं म्हणजे तिथला जो काही रोजगार आहे, रोजगार तो 70% लोकांचा रोजगार हा पर्यटनाशी निगडीत आहे, लक्षात घ्या. 70% रोजगार हा पर्यटनाच्या निगडीत आहे. आता पर्यटनाच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्याच्या नंतर हा 25% वाला 25% राहील का, त्यातले 10% तर इंडियनच आहेत, म्हणजे 10% तर इंडियामुळे जनरेट होत आहे. आता ह्या गोष्टी राहणार आहेत का, या सगळ्या गोष्टी पडणार आहेत. म्हणून लक्षात घ्या, तिथलं चलन पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे. हा तुम्हाला देश आणि चलनवाला फंडा. चलन, त्या देशाचं चलन कुठलं आहे, तर त्या देशाचं चलन आहे मालदीवी रुफिया. आपला जसा रुपया तसा यांचं रुफिया. ओके, हे मालदीवी रुफिया हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, चलन आहे त्यांचं. आता तुम्ही इथं सारे भरपूर प्रश्न बघितले असतील बघा. मालदीवचे मोहम्मद मोइजू हे पीपल्स नॅशनल काँग्रेस पार्टीचे व्यक्ती आहेत आणि ते त्याच्या देशाचे, मालदीव देशाचे राष्ट्रपती आहेत. माले ही त्यांची राजधानी आहे, त्यांचं चलन सुद्धा बघितलं आपण, मालदीवी रुफिया. ओके, आता याच्या पुढे सुद्धा काय होणार आहे हे आपण समजून घेणार आहे की हा सगळा जो प्रकार सुरू आहे याचा परिणाम हा कशावरती होणार आहे किंवा ह्याच्या आधी आपण काय केलं होतं. तर मालदीवला खूप चांगल्या पद्धतीचा सपोर्ट हा भारत सरकारने केलेला आहे. तुम्हाला एकच स्टोरी सांगतो, म्हणजे उपकाराची जाणीव त्यांना राहिली नाही हा भाग आलाच, पण ते काय उपकार केले होते ते सांगतो तुम्हाला. 1988 ला मालदीव देशावरती आता 5 लाखच त्यांची लोकसंख्या आहे. 1988 ला त्या देशावरती जे श्रीलंकेची एक दहशतवादी संघटना आहे त्यांनी 200 त्यांचे आतंकवादी या देशामध्ये घुसवलेले होते. तिथल्याच एका बिझनेस पर्सनने, अब्दुल लतीफ म्हणून बिझनेस पर्सन होते, त्यांना राष्ट्रपती व्हायचं होतं, ती घुसखोरी वगैरे त्यांनीच करवलेली होती. ठीक आहे, 1988 मध्ये. आता तिथे सगळी घुसखोरी झाल्याच्या नंतर त्या देशातले जे काही महत्वाच्या सरकारी ऑफिसेस आहेत तिथं, आणि राष्ट्रपती भवन सुद्धा त्यांचाच, ज्याचे राष्ट्रपती राहतात बसतात, तिथलं सुद्धा कॅप्चर केलेलं होतं. ह्यांना सोडवण्यासाठी आपल्या इंडियन आर्मीने पॅरा कमांडोज पाठवलेले होते आणि ही त्याच्यासाठी एक ऑपरेशन राबवलं होतं सैन्यानं, भारतीय सैन्यानं. त्याचं नाव सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, Operation Cactus. Operation Cactus. Operation Cactus हा कशा संदर्भात आहे हा परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण मालदीव भारत आता जे गाजलेलं विवाद किंवा जे काही प्रकरण चालू आहे त्याच्यावरती रिलेट करणारे जे काही क्वेश्चन बनू शकतात त्याच्यामध्ये हे सर्व क्वेश्चन आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे असणार आहेत. ऑपरेशन कॅक्टस हा इंडियन आर्मीने राबवलेलं होतं. आपण त्या 1200 बेटांपैकी एका बेटावरती जिथं लोक राहत नाही अशा ठिकाणी आपले पॅरा कमांडोज उतरवलेले होते आणि मग त्यांच्या माध्यमातून ती कारवाई केलेली होती. मदत मागितल्यापासून 10 तासाच्या आत ही सगळी कारवाई झालेली होती, लक्षात घ्या. एवढ्या फास्ट पद्धतीनं 1988 ला आपण मालदीवला मदत केलेली होती. एवढं मागे जाण्यापूर्वी तुम्ही 5 महिन्यापूर्वीचीच गोष्ट घ्या. तिकडे म्हणजे ते असा भाग आहे की 2050 पर्यंत संपूर्ण मालदीव पाण्याखाली जाऊ शकतं. म्हणजे आपण म्हणतो ना समुद्राची पातळी वाढते, तर त्या दृष्टीने जर कॅल्क्युलेट केलं तर 2050 पर्यंतचा हा देश असू शकतो, नंतर बाकी पाण्याखाली जाणार आहे हे आपल्याला दिसतंय. ठीक आहे, पण या देशांचा जर विचार केला म्हणजे आता हा मालदीवचा जो आपण विचार करतोय, भले म्हणतो आपण की पाण्याखाली जाईल वगैरे, पण सध्या तरी तो आहे आणि त्याचे राष्ट्रपती वगैरे हे सगळे चर्चेचे मुद्दे ठरलेले आहेत. म्हणजे अँटी मोदी आहेत तो भाग वेगळा, पण देश हा विषय वेगळा असतो आणि तिथलं राजकारण वेगळं असतं. हे आपण परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला जे काही महत्वाचं वाटत होतं ते आपण समजून घेतलेलं आहे. अजून याच्यावरचे जे काही प्रश्न असणार आहेत त्याच्यासाठी आपण एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. या टॉपिकच्या माध्यमातून तुम्हाला काही प्रश्न सुद्धा आपण घेणार आहे डिस्कशनसाठी. याचा पुढचा आपला व्हिडिओ हा प्रश्नांचा असेल, मालदीव आणि भारतासंदर्भामध्ये जे काही प्रश्न आहेत ते आपण बघणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला सांगत होतो की 5 महिन्यापूर्वीचा जो विषय होता त्याच्यात पाणी भरलेलं होतं आतमध्ये, त्यांच्या देशामध्ये पिण्यासाठी पाणी नव्हतं. ते पिण्यासाठी पाणी 5 महिन्यापूर्वी भारतानेच दिलेलं होतं. भारत सरकारने पाण्याची सुविधा त्यांना उपलब्ध करून दिली होती, हेही लक्षात घेण्यासारखं आहे. समजतंय? तरी सुद्धा हा सगळा प्रकार घडला आणि त्याच्यामुळे हे सगळं चर्चेत आहे. आणि महत्वाचं म्हणजे लक्षद्वीप बद्दल आता सध्या चर्चा अशी चालली आहे की लक्षद्वीपमध्ये जे काही पर्यटनांची संख्या आहे ती वाढणार आहे 100%, कारण 10 लाखापेक्षा जास्त सर्च हे लक्षद्वीपवरती आता आहे, म्हणून लक्षद्वीप ट्रेंडिंगमध्ये. लक्षात घ्या, पर्यटनाच्या बाबतीमध्ये फक्त ते मोदींनी प्रमोशन केलं त्याच्यामुळे सगळं हे होत आहे. आणि तिथं एकच खासदार आहे, लक्षात घ्या, लक्षद्वीपमध्ये एकच खासदार आहे आणि तो 36 बेटांचा आपण म्हणू शकतो लक्षद्वीप आहे. कवरत्ती त्याची राजधानी, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं. आपलं लक्षद्वीप जे केंद्रशासित प्रदेश आहे त्याच्याबद्दल आपण माहिती दिलेली आहे. हा देश 1965 मध्ये स्वतंत्र झालाय. कधी झालाय? 1965 मध्ये. आपल्याकडे जसं इंग्रजांचं सरकार होतं तसं त्यांच्याकडे सुद्धा इंग्रजांचं सरकार होतं. ते 1965 मध्ये स्वतंत्र झालेत आणि मग स्वातंत्र्यानंतरचे हे 1988 ची घटना, जे डायरेक्ट त्यांचे राष्ट्रपती जिथं बसतात तेच हायजॅक होणं, समजताय, म्हणजे तिथंच डायरेक्ट आतंकवादी घुसणं वगैरे असा प्रकार घडलेला होता. त्याला सुद्धा मदत भारत सरकारने केली होती. ऑपरेशन कॅक्टस राबवलेलं होतं, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.